सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडांगळी येथील उपबाजारात माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती डॉक्टर रवींद्र पवार, उपसभापती सिंधुताई कोकाटे यांच्या प्रयत्नाने दर शुक्रवारी जनावरे बाजार भरवण्यात येणार असून शुक्रवार दिनांक सात जुलै रोजी याचे विविध मान्यवर व पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या उपस्थितीत त्याची सुरुवात करण्यात आली. यास नागरिकांचाही उदंड प्रतिसाद लाभला. माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना व व्यापारी बांधवांना आवाहन केले की आपले दुधाळ जनावरे गायींची जवळच खरेदी विक्रीची सुविधा झाल्याने बाजार समितीस सहकार्य करावे. त्यासाठी स्थानिक पातळीवरही संचालक मंडळाने प्रत्येक उपबाजार आवारात उपसमितीची स्थापना करावी व उपबाजार विकसनासाठी ज्या ज्या उपाययोजना कराव्या लागतील त्या त्या सदर उपसमितीमार्फत करण्यात याव्यात. बाजार समितीचे संचालक मंडळाने कुरण संगमनेर येथे समक्ष जाऊन जनावरे व्यापारी यांची समक्ष भेट घेऊन वडांगळी पंचक्रोशीत जनावरे गायींचा उपक्रम सुरू केला. याबाबत बाजार संचालक मंडळाला धन्यवाद दिले. तसेच उदयभाऊ सांगळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना बाजार समितीचे संचालक मंडळ कार्यान्वित होऊन केवळ सत्तेचाळीस दिवस झालेले आहेत. बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त करून बाजार समितीचे संचालक मंडळ कार्यान्वित होऊन केवळ सत्तेचाळीस दिवस झालेले आहेत, परंतु संचालक मंडळाने या सत्तेचाळीस दिवसात सिन्नर मुख्य बाजार आवारातील सर्व घटकांसाठी शुद्ध व स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ते प्रयत्न केलेले आहेत. ज्या कांदा विक्रेत्या शेतकऱ्यांची कांदा विक्रीची रक्कम थकीत येणे आहे ती शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी बाजार समितीचे संचालक मंडळ प्रामाणिक प्रयत्न करत आहे. सिन्नर मुख्य बाजार आवार संरक्षणाच्या दृष्टीने दोन्ही गेटचे दुरुस्तीचे काम हाती घेऊन सिक्युरिटी गार्डची नेमणूक करण्यात आलेली आहे. बाजार समितीचे प्रशासकीय कामकाज अधिक प्रभावी होण्यासाठी ड्रेस कोड देणे तसेच मुख्य व उपबाजार आवारात सर्व त्या प्राथमिक सेवा सुविधा उपलब्ध करून देणे, हिवरगाव उपबाजार आवार येथे वेब्रिज, कार्यालय, स्वच्छतागृह, पाणी योजना, विद्युत योजना या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही सुरू आहे असे सांगितले. आभार केशवराव कोकाटे यांनी मानले व उपस्थितांना बाजार समितीस सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी बाजार समितीचे संचालक नवनाथ घुगे, सुनील चकोर, रवींद्र शेळके, शरदराव थोरात, जालिंदर थोरात, श्रीकृष्ण घुमरे, गणेश घोलप, प्रकाश तुपे, नवनाथ नेहे तसेच भारत कोकाटे, दीपक खुळे, दीपक बर्के, माजी सभापती नामदेवराव शिंदे, अमित पानसरे, निलेश केदार, सोमनाथ सांगळे, पिराजी पवार, ज्ञानेश्वर गाडे, आनंदा तुपे, प्रकाश पांगारकर, गणेश चव्हाणके, गणेश कोकाटे, लहानू भाबड, कचरूमामा डावखर, काशीनाथ सानप, रामदास खुळे, गोपाळ बर्के तसेच सचिव विजय विखे, उपसचिव राजेंद्र जाधव, कर्मचारी विशाल उगले, सोमनाथ चव्हाणके, रोहित उगले इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. शेतकरी व जनावरे व्यापारी बांधवांनी वडांगळी बाजार आवारात एच एफ होस्टेन कालवडी, बैल, म्हैस, गोरे या जनावरांची आवक होत आहे. जातीवंत व दुधाळ खात्रीशीर गायी बाजार आवारात खरेदी विक्रीसाठी येत आहे. पशुपालकाची व दूध उत्पादक शेतकरी बांधवाची जनावरे खरेदी विक्रीची गैरसोय दूर व्हावी या उद्देशाने कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नरने जनावरे बाजार भरवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी व व्यापारी बांधवांनी आपले जनावरे खरेदी विक्री करता वडांगळी उपबाजार आवारात प्रत्येक शुक्रवारी आणावीत असे आवाहन सभापती डॉक्टर रवींद्र रामनाथ पवार, उपसभापती सिंधुताई केशव कोकाटे, सचिव विजय विखे व सर्व संचालक मंडळाने केले आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सर्व संचालक मंडळ, आमचे मार्गदर्शक आदरणीय तालुक्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे युवा नेते उदयभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे बंधू भारतशेठ कोकाटे, अरुणशेठ वाघ, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व वडांगळी गावातील सर्व शेतकरी, सर्व पदाधिकारी. ही मार्केट कमिटी निवडून आल्यानंतर आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनानुसार जो काही आपण जाहीरनामा प्रचलित केला होता ती पूर्णत्वात नेण्यासाठी हा वडांगळी उपबाजार जनावरांचं दुधाळ जनावरांची खरेदी विक्री कशा पद्धतीने चालू केली जाईल की त्या माध्यमातून येथील सर्व शेतकरी बांधवांना दूध व्यवसायात चांगल्या पद्धतीने उपाययोजना होतील. त्यामुळे हा मानस आम्ही धरून सर्व संचालक मंडळ, सचिव, उपसचिव व मार्केट कमिटीचे सर्व कर्मचारी यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून गेल्या महिन्यापासून हा वडांगळीचा उपबाजार चालू करण्यासाठी कुराण येथे आपल्या व्यापाऱ्यांकडे जाऊन त्यांच्याशी सातत्याने मीटिंग करून हा आपण बाजार चालू केला. आणि आजच्या या बाजारामध्ये सर्व शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. गायींची पण आवक चांगल्या पद्धतीने झाली, विक्री पण चांगल्या पद्धतीने झाली. मी सर्व या तालुक्यातील व वडांगळी परिसरातील सर्व शेतकऱ्यांचे, सर्व मान्यवरांचे व पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मी मनपूर्वक सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच सर्व तालुक्यातील जनतेनी जो आमच्यावर विश्वास टाकला तो निश्चितच एक एक काम करून चांगले विकासात्मक धोरणं धरून चांगल्या पद्धतीने आम्ही निश्चितच हे काम करायचा प्रयत्न करू व तालुक्यातील शेतकऱ्यांना मार्केट कमिटीकडून चांगल्या पद्धतीचे उपाययोजना व नवनवीन उपक्रम राबवून कशा सुखसुविधा देता येईल याचा निश्चितच विचार करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वडांगळी या ठिकाणी विविध दुधाळ जनावरे व विविध जनावरांच्या खरेदी विक्रीच्या शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी तालुक्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे, युवा नेते आदरणीय उदयभाऊ सांगळे, मार्केट कमिटीचे सभापती डॉक्टर पवार, उपसभापती किरुभाऊ कोकाटे आणि सर्व संचालक मंडळ, सर्व सचिव, उपसचिव आणि कर्मचारी, त्याचबरोबर या परिसरातील सर्व शेतकरी, व्यापारी या सर्वच मंडळींनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि आजचा हा योग योगायोग घडून आणला. यापुढेही मार्केट कमिटीने शेतकऱ्यांच्या हिताची आणि शेतकऱ्यांबरोबरच व्यापारी हा तितकाच महत्त्वाचा घटक असतो, त्यामुळे शेतकरी, व्यापारी, अधिकारी आणि पदाधिकारी या सर्वांचा ताळमेळ घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मी अपेक्षा बाळगतो आणि ते न्याय देतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी हित कशात आहे हे पाहिलं पाहिजे. आदरणीय जय भाऊंनी सांगितलं, काल परवा ते मुंबईला सगळ्यांना घेऊन गेले होते, त्याच्यातून निश्चितच काहीतरी आपल्याला नवीन उत्पन्न तुम्ही आयत्या वेळी ठराव मांडा, एक आयत्या वेळी ठराव मांडा, ठराव असा मांडा या त्या स्थानिक उपबाजाराला त्या बाबतीत तिथले असलेले संचालक, त्याबरोबर त्या गावातले जे बाकीचे आहेत त्यांना मार्केट कमिटीबद्दल अधिकारी आहे, त्यांना मार्केट कमिटीबद्दल माहिती आहे, त्यांची एक समिती एक पाच दहा लोकांची बनवा आणि जेणेकरून ते ते उपबाजार तो तो उपबाजार योग्य रीतीने योग्य तऱ्हेने ते सांभाळू शकतील, सूचना करू शकतील, लक्ष देऊ शकतील. आणि तो ठराव मला वाटतं या संचालक मंडळाने पारित केलेला आहे. त्याप्रमाणे एक समिती प्रत्येक उपबाजारात आपण नेमू, त्याच्यात जे विरोधी संचालक आहेत त्यांना प्रत्येकाच्या सर्वांना आपलं मार्केट आहे असं वाटतं. शेतकरी आले, व्यापारी आले, जनावरांचे व्यापारी आले, डॉक्टर साहेबांनी आणि या संचालक मंडळांनी सर्वांनी दोन दोन तीन तीन वेळा कुरुमला गेले, जागजागी संगमनेरला गेले, व्यापाऱ्यांकडे जाऊन आले, त्यांना सगळ्यांना निरोप दिले. तर नक्कीच मार्केटला त्याचा फायदा झाला, म्हणजे आपल्याला सुखसुविधा उत्पन्न.